नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे, कोणत्या ठिकाणी या ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस आहे की नाही ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आज आहे सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज या ठिकाणी विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला काही प्रमाणामध्ये कमी झालेला पाहायला मिळतोय. आपण विदर्भावरून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, काल या ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळत होता, परंतु आज या ठिकाणी मध्यम स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगणघाट, वर्धा या ठिकाणी पुसद, तसेच मित्रांनो अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम या संपूर्ण विदर्भातील भागामध्ये आज आपल्याला कालच्या तुलनेमध्ये या ठिकाणी पाऊस कमी झालेला पाहायला मिळतोय. पावसाचा जोर हा आपल्याला विदर्भामध्ये कमी झालेला आजपासून पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मध्यम ते हलक्या स्वरूपाचाच पावसाची शक्यता आज आपल्याला विदर्भामध्ये पाहायला मिळते. तसेच मित्रांनो या ठिकाणी मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्येच आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. नांदेड बसमत या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो लातूर जिल्ह्यामध्ये देखील हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, परंतु बीड, लातूर, धाराशिव तसेच परभणी, छत्रपती संभाजीनगर या संपूर्णच या भागामध्ये आपला पावसाचा जोर पूर्णपणे कमी झालेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी पावसाची उघडीप आपल्याला या जिल्ह्यांमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पूर्णपणे पाऊस आपल्याला उघडीप दिलेला पाहायला मिळतोय. या ठिकाणी हवामान आपल्याला कोरडं पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो आपल्याला पावसाची उघडीप पाहायला मिळते. तसेच मित्रांनो खानदेशमध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. एकंदरीत जर आज सहा ऑक्टोंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर विदर्भामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, तर मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्येच आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यातील उर्वरित जिल्ह्यामध्ये हवामान आपल्याला कोरडं पाहायला मिळतंय. तसेच पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश या भागामध्ये देखील आपलं हवामान कोरडं पाहायला मिळते. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी चॅनलवरती अचूक हवामानाचे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.